बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांना ज्या कल्याणकारी सुविधा देण्यात येतात त्याच्यामध्ये महत्त्वाची सुविधा ही आहे की बांधकाम कामगारांच्या पाल्यांना, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती ही सातत्याने मिळाली पाहिजे आणि त्यांचं शिक्षण पूर्ण होण्याच्या बाबतीमध्ये चांगलं सहकार्य भरीव व्हायला पाहिजे. वेगळ्या वेगळ्या राज्यांच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या शिष्यवृत्ती आहेत, तरीसुद्धा सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये त्याने एक भारत सरकारला मॉडेल स्टँडिंग ऑर्डर्सनुसार पद्धतीने एक मॉडेल वेलफेअर स्कीम तयार करून दिलेली आहे. आणि मॉडेल वेलफेअर स्कीमचा अर्थ असा आहे की सगळ्या भारतामध्ये एकसारखी कल्याणकारी योजना राबवली गेली पाहिजे. परंतु त्या हा निकाल अठरा साली लागल्यानंतर असं या कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे असं सुप्रीम कोर्टानं सांगितले. पण दुर्दैवाने त्याच वेळेला भारतामध्ये फोर लेबर कोड, चार श्रम संहिता आहेत, त्या लागू करण्याची प्रक्रिया सुरू केल्यामुळे या बांधकाम कामगारांच्या कायद्याची अंमलबजावणी करणंच सर्व त्यांनी सोडून दिलं. आणि मग जी काही सुरू आहे कार्यक्षमता कमी झालेली आहे ह्या कल्याणकारी मंडळांची, त्याच्यातली ही जी सुविधा आहे शिक्षण शैक्षणिक सुविधा देण्याच्या बाबतीत, मुळात आमचं म्हणणं असं आहे की भारतातल्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, पूर्ण मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. आता ते सर्वांना मोफत मिळत नाही, परंतु ज्या तुम्ही बांधकाम कामगारांना सुविधा देणार आहात त्या ज्या आहेत त्या तरी नीट सर्वांना मिळाल्या पाहिजेत. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये ज्या सुविधा आहेत त्या बऱ्यापैकी आहेत. ते पहिलीपासून सातवीपर्यंत अडीच हजार रुपये आहे, दोन पाल्यांना आहे. खरं म्हणजे सर्व पाल्यांना द्यायला पाहिजे, पण पहिल्या दोन पाल्यांच्यासाठी ही योजना आहे. आणि बांधकाम कामगार श्रमिक त्याला तीन मुलं असतात, काही वेळेला चार असतात, असू नयेत त्याचा काही प्रश्नच नाही. परंतु काय होतं की मोठी मुलं असतात, मुली असतात, मुलीचं लग्न होते, मुलं ही शिक्षण सोडून बापाला आईला मदत करत असतात आणि लहान भावंडही शिक्षण घेत असतात. आणि यांचा तर कायदा असा आहे की तिसऱ्या चौथ्या मुलाला काहीही मिळणार नाही, पहिलीच दोन मुलं, अशी पद्धत आहे. त्यामध्ये पहिलीपासून सातवीपर्यंत अडीच हजार रुपये शिष्यवृत्ती आहे, आठवी नववीसाठी पाच हजार रुपये आहे, दहावीसाठी दहा हजार आहे. दहावी आणि बारावीमध्ये जर तुम्हाला पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क मिळाले तर आणखीन दहा हजार मिळतात. अकरावीला दहा हजार रुपये आहेत, कॉलेज शिक्षण घेत असताना वीस हजार रुपये आहेत, डिग्रीसाठी साठ हजार रुपये आहेत, डिप्लोमा इंजिनिअरिंग असेल तर तीस हजार रुपये आहेत. त्याच्यानंतर जर तुमची मुलं मेडिकल कॉलेजला असतील तर वर्षाला तुम्हाला एक लाख रुपये स्कॉलरशिप मिळते. ही जी स्कॉलरशिप आहे त्यासाठी बांधकाम कामगार मोठ्या प्रमाणात अर्ज करतात.
पण अर्ज केला तरी सुद्धा अशी स्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही गेल्या वर्षीचा जमा खर्च त्यांचा बघितला आणि तो मंजूर जमा खर्च आहे त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या योजनेंच्यावर मिळून मृत्यूविषयी, शैक्षणिक विषयी त्याच्यावर त्यांनी साठ कोटी रुपये वर्षाचे खर्च केले. आणि जी एक बंद पडलेली योजना आहे मध्यान्ह भोजन योजना, की ज्याच्यामध्ये जनावरं सुद्धा ते खा खाद्य खात नव्हते, नोव्हेंबर तीस मध्ये ती योजना बंद केलेली आहे. त्याच्यावर त्यांनी दोन हजार चोवीस कोटी रुपये त्या कंत्राटदाराला दिलेले आहेत. सगळ्या योजना मिळून साठ कोटी आणि फक्त मध्यान्ह भोजन बंद पडलेल्या योजनेला दोन हजार कोटी. तर असं असल्यामुळे की त्याच्यावरचं जे भर द्यायला पाहिजे, बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षणावर काळजीपूर्वक भर देणे, येईल तो अर्ज मंजूर करणे, याच्याऐवजी याला सुद्धा सहा सहा महिने आठ आठ महिने लागतात. जर समजा M S C I T course केला तर M S C I T कोर्ससाठी त्याची जी फी असेल ती सर्व फी हे मंडळ देतं पास झाल्यानंतर, तर ती सुद्धा त्याच्यामध्ये योजना आहे. एखाद्या बांधकाम कामगाराच्या पत्नीने शिक्षण घ्यायचं ठरवलं, पत्नीला सुद्धा ती स्कॉलरशिप द्यावी असं आहे. फक्त विद्यार्थी स्वतः अर्ज करून त्याला स्कॉलरशिप मिळणार नाही, एकतर त्याच्या आईनं किंवा वडिलांनी अर्ज करायला पाहिजे आणि त्याला ती स्कॉलरशिप मिळते. याबद्दलची शैक्षणिक सुविधामध्ये काही अजून प्रश्न आहेत. काही इंजिनिअरिंग कोर्सेस आहेत, कॉम्प्युटर कोर्स आहे, इतर कोर्स आहेत. इंजिनिअरिंग कोर्सला असून सुद्धा निव्वळ विद्यापीठाने या मंडळाला कळवलेलं नाही, या सबबीखाली काही अर्ज ते नामंजूर करतात. त्याच्यानंतर काही अटी त्याच्यामध्ये दाखल करून अर्ज नाकारण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्यामध्ये काही जणांना निराशा येते की हे मोठे अर्ज आहेत ते तपासताना ते बऱ्याच वेळा नाकारले जातात. तर याच्यामध्ये कामगारावर अन्याय होऊ नये आणि त्यांच्या मुलांना जे अर्ज करतात त्यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, वेळेत शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. त्यांना आता त्यांच्याकडून खूप वेळ लावला जातो, तर तो वेळ होता कामा नये. विशेषतः त्यांच्या कॉम्प्युटर सिस्टीममध्ये जर एखाद्या का बांधकाम कामगारांना स्कॉलरशिप मिळण्यासाठी अर्ज केला आणि त्याची दोन महिन्यांनी मुदत संपली तर ते जे खातं आहे ते कॉम्प्युटरवर दिसायचंच बंद होतं आणि परत त्याचं नूतनीकरण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला त्याचा अर्जच मंजूर होत नाही. म्हणजे ते आणि वर्ष निघून जातं, म्हणजे प्रत्यक्षामध्ये त्याला त्याच्या हातामध्ये स्कॉलरशिप मिळत नाही. खरं म्हणजे ज्या वेळेला तो अर्ज करतो त्यावेळेला जर समजा त्याचं कार्ड जिवंत असेल तर तो त्या पुढच्या काळामध्ये जरी मुदत संपली तरी सुद्धा त्याला ते लाभ मिळाला पाहिजे. ही यंत्रणा त्यांच्यामध्ये नाही, ही कॉम्प्युटर सिस्टीममध्ये नाही. तर असे गंभीर दोष आहेत, त्याच्या विरोधी आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. तर ते सुद्धा बांधकाम कामगारांनी समजून घेऊन त्याला संघटनेला सहकार्य त्यांनी केलं पाहिजे, एवढं मी त्यांना आवाहन करू इच्छितो.